अवकाळी पावसामुळे संकट ओढवलेल्या बीडच्या आष्टी तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी महेश दरेकर यांच्या मुलीच्या शिक्षणासाठी उद्धव सेनेचे विधान परिषदेतील आमदार मिलिंद नार्वेकर यांनी 1 लाख रुपयांची मदत केली आहे. आष्टी तालुक्यातील शिंदेवाडी येथील महेश दरेकर यांनी 90,000 रुपये खर्चून 3 एकर जमिनीवर कांद्याची लागवड केली होती. आलेल्या पिकातून काही पैसे मिळून पहिलीच्या वर्गात शिकणारी मुलगी प्रगतीची फी भरू तिच्यासाठी वह्या पुस्तके आणण्याची स्वप्न त्यांनी पाहिली. मात्र अवकाळी पावसामुळे शेतात विक्रीसाठी काढून ठेवलेला कांदा भिजून गेल्यानं त्यांचं अतोनात नुकसान झालंय. मुलगी प्रगती हिनं झालेल्या नुकसानीमुळे वडिलांना खाऊ पुस्तके घेता येणार नाहीत अशी खंत व्यक्त केली होती. तिची ती व्यथा ऐकून आमदार नार्वेकर यांनी दरेकर यांच्याशी संपर्क साधून प्रगतीला तात्काळ 1 लाख रुपयांची मदत केली आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
चा फोन आला, ते म्हणले तुला 1 लाख रुपये देतो, तुला खाऊ घेतो. मी आता त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद आमदार साहेब.
आम्ही आमचा सगळा कांदा आमच्या देखता माती झाल्यामुळे आम्हाला वाटलं होतं की त्याचा मोबदला आम्हाला कसलाच येणार नाही. पण आता आमच्यात अशी ऊर्जा निर्माण झाली की आमची मदत करायला खूप लोकांचे फोन यायला लागलेले आहेत ना, आणि त्यामुळे आमच्या अश्रूंचे आम्हाला आमचे अश्रू आम्हाला अनावर झाल्यामुळे बोलायलाही शब्द.